एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
Mumbai to Malvan, the burning travels. Mumbai ते मालवण एक साधा प्रवास, नेहमीसारखा. रविवारीच्या पहाटे अचानक बस पेटली आणि सुरू जीव वाचवण्याची प्रवासी धडपड. प्रवाशांच्या जीवाची सुरू झाली धडपड. कशेदी घाटाच्या बोगद्यातून जाताना या बसच्या टायरने पेट घेतला. काही क्षणातच आगीने बसचा ताबा घेतला. 45 प्रवासी जीव एका क्षणात मृत्यूच्या उंबरठ्यावर पोहोचले. पण प्रसंगावधान दाखवणाऱ्या बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे वाचले ते 45 जीव. जळून खाक झाली बस, पण वाचले जीव. कशेदी घाटातील हा अग्निथरार. होय, रत्नागिरीच्या कशेरी घाटात पहाटे घडलेली ही भीषण अपघाती घटना आहे. मुंबईहून मालवणकडे जाणारी खाजगी लक्झरी बसचे टायर पेटल्यानंतर काही क्षणातच बस जळून खाक. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा जीवितहानीचा प्रसंग टळला. आपण आता स्क्रीनवर हे दृश्य पाहत आहात ते कशेदी घाटाच्या बोगद्यातील बर्निंग ट्रॅव्हल्सचे आहे. 45 प्रवाशांना मालवणकडे घेऊन जाणारी ही लक्झरी बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. आज पहाटे मुंबई ते मालवण असा प्रवास सुरू असताना बसच्या टायरला अचानक आग लागली आणि ही आग काही क्षणातच संपूर्ण वाहनात पसरली. या बसमध्ये सुमारे 45 प्रवासी होते. सुदैवाने चालकाने धाडस दाखवत प्रवाशांना वेळेत बाहेर काढले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. बसचा आता फक्त लोखंडी सांगाडा उरलाय. मुंबई ते मालवणचा प्रवास, पण थोडक्यात वाचलेले जीव. कशेदी घाटात बर्निंग ट्रॅव्हल्स ही दुर्घटना सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या आगीमागचे नेमके कारण शॉर्ट सर्किट की टायरचे ओव्हरहीटिंग याचा तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Ratnagiri.